नमस्कार मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आणि इथे momas झोपला आहे आणि आम्ही निघालो आहोत सगळेजण डुंग्याला. बारसा आहे ज्योतीच्या मुलाचा, तर चाललो आहोत तिथे डुंग्याला. तर या तुम्हाला माऊ पण दाखवते. माऊ बसले आहे दरवाजामध्ये. हे दोघं घरातच आहे ना, आम्ही बाहेर काढत नाही. तर चला निघता निघता आता यांना काहीतरी खायला दिलं पाहिजे ना. तर मग हे बघा, हे खातात हे दोघंजण, हे गोळ्याच खातात, हे दुसरं काय खात नाही. म्हणजे हे कॅट फूड आहे, तुम्ही गोळ्या नाही द्या, कॅट फूड बोलतो त्याला, तर हेच खातात. चला आता ह्यांना घरात दरवाजा बंद केला, लाईट बीट घालवले. momosला काय माहिती नाही काय चालला प्रकार, पण दरवाजा आम्ही बंद करून आम्ही निघालो डुंग्याला. चला निघताना आता बाळासाठी काहीतरी घेऊन जायचं आहे. कपडे घ्यायला आलो तर इथे पहिले हे खूप छान आहेत, बाहेर कुठे नेऊ शकते ती पोराला घेऊन. तर मग तो एक घेतला, कपडे घेतले. आणि कपडे घेता घेता सॉक्स बघितले, अरे किती भारी छोटे छोटे सॉक्स होते, तर ते सॉक्स पण घेतले आणि मग आम्ही निघालो. पण निघताना बघतं तर नवरा बघतं बॅगीमध्ये सॉक्स घेतलेत की नाही चेक करतोय. त्याला वाटलं मी टाकून दिले काय दुकानात. मी सांगता हाय हाय, तरी पण ऐकत नाही. खोलून बघितलं सॉक्स आहेत की नाही, आणि मग हाय बोले. बघितल्यानंतर त्यांच्या मनाला शांती भेटली, सॉक्स शोधतायत. साईबाबाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो. आता डुंग्याला पोचलो. गेल्या गेल्याच तिथे बघतो तर काय भारी डेकोरेशन केला होता. इकडे बघा ज्योती आणि विवेक डेकोरेशन एक नंबर केलेला. त्याच्यानंतर इकडे थोडंसं या आपलं बारशाला लागतं हा का, आगरी कोळी लोकांना लागतं, याला का बोलतात मला तर माहिती आहे, पण तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा काय बोलतात. आणि मग इथं आपली डोकरी ब होती जी पाटा पुसतं, तर बनी मस्त पाटा पण भारी सजवलेला, भिंती भारी सजवल्या होत्या या. आणि पूजाला घेतलेलं तिने. त्याचं पुसता पुसता लगेच आपला बाबू, अटालीचा बाबू, म्हणजे लवकर त्यांचं लगीन होणार आहे ना, त्याची बायको आली. आणि हा आपला किट्टू, किट्टू बऱ्याच दिवसांनी भेटला. तर किट्टू आल्याच्यानंतर बघतात का सगळे आस्ते आस्ते पाहुणे आले आणि कार्यक्रम चालू झाला मस्त की बारशाचा. पाटा पूजायचा कार्यक्रम आहे, तर पाटा पूजाला घेतला बनी. आणि मस्त की डोकरीने आमच्या या पाटा पूजूनशी झाल्यावरती पाळण्यात टाकायला घेतला. तर या आत्याशी आहेत का, आत्याशीच नाव ठेवतात. पहिले वरवंटा ठेवतात पाळण्यात, त्याच्यानंतर मग पोऱ्याला ठेवतात आणि नाव ठेवतात. पण यो ठेवता ठेवता एक क्षण असा झाला ना का बोलतात ना, आई झाल्यावरतीच समजतं. पोरी जेव्हा आई होतात तेव्हा त्यांना समजतं. तो एक भावूक क्षण तुम्ही बघा जरा.
बाळा झोप रे, ताण्या झोप रे, बाळा झोप रे. आई
ओय मेंटल. आई लढत नाही याला, रडत नाही त्याला. असं नाही. मस्त आहे, मस्त नाव आहे.
आत्या नाव काय? जोरात नाव काय?
विहान.
तर कार्यक्रम भारी झाला ना. आता आम्ही तर बसलो आहे. इथं माझा यो भाचा आहे विशाल आटालीचा. तर चला आता आम्ही जेवूनशी घेतो. जेवायला बसलो मस्तपैकी नाही, जेवायला सुरुवात केली ना बाबा. गौरीला तर काय मच्छी मटण खाल्ल्याशिवाय जमत नाही. गौरीला पहिले मच्छी मटण पाहिजेच, गौरी सांगते. आम्ही जेवायला बसलो, माझ्या जेवायच्या अगोदर गौरीने सुरुवात पण केली. गौरी म्हणजे विशालची बायको आणि जिया. चला तर अशा प्रकारे आपल्या बाबू कसा आहे, बाबूचं नाव कसं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बाबू कसं आहे तुम्हाला बाबू आम्ही थोड्या दिवसांनी दाखवू, सध्या नाही दाखवणार. तर चला आपण आता घरी आलो आणि जे सकाळी आपण यांना बंद करून गेलो होतो, रात्रीच्या 1 वाजता यांना खोलून बघतोय. बापरे, यांचे डोले बघ कसे चमकायला लागलेत <laughs> दोघांचे पण. आणि दोघं पण जाम घाबरलेली, कारण सकाळपासून ते 10 तास झाले एकटेच आहेत तर घरामध्ये. पहिल्यांदा दोघंही घाबरले आणि दोघंही धावत धावत आले ना. जियाला पहिले जियाने घेतला, माऊला उचलून घेतला जियानी. आणि momas बघतोय मला कोण उचलून घेतं की नाही. जियाने उचलला माऊला, पण momas जाम घाबरलेला. मोमोजला असं समजलं मी कुठं जाऊ आणि कुठं नको जाऊ. 10 तास झाले ना बंद करून ठेवलेला ना, पहिल्यांदाच ना. तर पहिले तो गेला कार्तिकजवळ गेला, हे बघा कार्तिकच्या जवळ गेला ना. तिथल्यानंतर मीनी त्याला आवाज दिला, ये momas, momas ये. तर momas आला माझ्याजवळ. म्हणजे बोलतात ना, प्राण्यांना जीव लावा, माणसांना जीव लावा, प्राण्याला, प्राणी खूप चांगले असतात. आणि चला अशाच प्रकारे मी ब्लॉग संपवते. दोघं खूप घाबरले, दोघांना जरा शांत करतो. कमेंट्स करून सांगा आमचा माऊ आणि momas कसा आहे. आणि अशाच प्रकारे ब्लॉग इथेच संपवते. बाय, गुड नाईट, काळजी घ्या.